Prabhudesai सहकुटुंब आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर येऊन स्वीकारावा.
मुद्दामून माईक घेतलाय. <clears throat> Prabhudesai सरांचा या कोकणशाहीच्या मंचावर आम्ही जाणीवपूर्वक सन्मान करतोय, कारण सर निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे ज्या दिवशी मतमोजणी होती त्या दिवशी माझा सहकारी आहे प्रशांत रेवणकर, हा सकाळी लाईव्हसाठी ऑफिसमध्ये पहाटे 5:30 वाजता येत होता आणि वाटेत त्याचा अपघात झाला. त्या अपघाताच्या दरम्यान सरांनी पोलीस काय म्हणतील, जनता काय म्हणेल किंवा बाकीचे काय म्हणतील याचा विचार न करता त्याला मदत केली सर. ॲम्ब्युलन्समध्ये भरलं आणि इथपर्यंत घेऊन आले. त्यामुळे सर आपला सन्मान हा आदर्शवत आहे. हा माझ्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांसाठी तितकाच आदर्शवत आहे. आपणा सर्वांनाही मी आवाहन करेल, कधी अपघाताग्रस्त एखादा व्यक्ती दिसला तर पोलीस फासावरती नाही लटकवणार, एखाद्याला जीवनदान देण्याचं काम आपण करताय. अजून एक गोष्ट महत्त्वाची या निमित्तानं सांगेन सर, कारण आता बोलतोय तेच भाषण थोडक्यात. आम्ही पत्रकार जीवावरती खेळून उदार होऊन काम करतो, त्याचं उदाहरण माझा प्रशांत आहे. पहाटेच्या 5:30 वाजता लोकांसमोर कोकणशाहीचं लाईव्ह पोचवता आलं पाहिजे म्हणून तो घरातनं निघालेला आणि वाटेत येताना त्याचा अपघात झाला. अपघातातनं यांसारख्या परमेश्वरांच्या आशीर्वादानं आमचे डॉक्टर श्रीपाद पाटील जे CS आहेत जिल्ह्याचे आणि त्यांची संपूर्ण टीम या सर्वांच्या सहकार्यामुळे, त्याच्या आईच्या कृपाशीर्वादामुळे आणि आमच्या सर्वांच्या साथीमुळे आज माझा प्रशांत माझ्या सोबतीनं या वर्धापन दिनात खांद्याला खांदा लावून काम करतोय. त्यामुळे प्रभुदेसाई सर आपल्याला जास्त वेळ उभा नाही करणार, पण आज सन्मान आदर्शवत सन्मान आहे एवढं मात्र सांगतो. मनापासून धन्यवाद. प्रशांत इकडे. त्यामुळे हा सन्मान जो आहे तो प्रशांतच्याच हस्ते सरांचा व्हावा, कारण प्रशांत आमच्या कोकणशाहीचा खंदा सहकारी आहे. धन्यवाद.
कोकणशाहीचे news एडिटर सन्माननीय प्रशांत रेवणकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. एका सामाजिक कार्यकर्त्याचा, एका समाज उपयोगी कार्यकर्त्याचा सन्मान होतोय श्री सुधीर सुहास प्रभुदेसाई सर. अगदी जोरदार टाळ्या आणि टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे शेवटपर्यंत, कारण अशी कमी व्यक्तिमत्व असतात समाजामध्ये. मूर्तिमंत उदाहरण आहेत ज्या कार्याचा उल्लेख सन्माननीय श्री साईनाथ गावकर यांनी केला. यानंतर पुढील सन्मान एका आपल्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.